विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. daily current affairs या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीचे महत्त्वपूर्ण असे दहा प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी एक होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने कोणाशी भागीदारी केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुगलसोबत भागीदारी केली. पुढील प्रश्न, कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय उपक्रम कोणाद्वारे सुरू करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे अपेडा. लक्षात घ्या, Agriculture and Process Food Product Export Development Authority म्हणजेच अपेडा, कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण हा त्याचा मराठीतील अनुवाद आहे. यानंतर प्रश्न तीन, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पाच सप्टेंबर रोजी. पुढील प्रश्न, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये पदतालिकेत भारताचा क्रमांक कितवा आहे? तर तो आहे पहिला क्रमांक. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात लाडो लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे हरियाणा. हरियाणाची स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत आशिम कुमार घोष, तर राजधानी आहे चंदीगड. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करा. पुढील प्रश्न आहे, युद्धकौशल थ्री पॉईंट झिरो हा सराव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर लक्षात घ्या, हा जो युद्ध सराव आहे तो अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. अरुणाचल प्रदेशची स्थापना झाली आहे वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक आणि राजधानी आहे इटानगर. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात भारतातील सर्वात मोठ्या विमान इंजिन चाचणी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश या ठिकाणी. उत्तर प्रदेशची स्थापना झाली आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणी नेपाळला हरवून सॅफ सेव्हन्टीन वर्षाखालील पहिला महिला अजिंक्यपद दोन हजार पंचवीस जिंकले? तर हे जिंकले आहेत ऑप्शन क्रमांक ए, भारताने. पुढील प्रश्न, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली अन्नपूर्णा योजना कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? तर ते ठिकाण आहे बेंगळुरू. बेंगळुरू ही कर्नाटकची कॅपिटल आहे. तसेच लक्षात घ्या, जे इस्रो आपली संस्था आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, त्याचं देखील हेडक्वार्टर बेंगळुरू या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, भारतीय लष्कराने कोणत्या देशाच्या लष्करादरम्यान द्विपक्षीय वार्षिक लष्करी सरावाची एकविसावी आवृत्ती आयोजित केली आहे? तर तो देश आहे अमेरिका. लक्षात घ्या, एक ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दहशतवाद विरोधी, शांतता राखणे आणि उंचावरील युद्धात संयुक्त प्रशिक्षणावर लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्यात आले आहे.
यानंतर कालच्या व्हिडिओतील प्रश्न होता, यू एमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर दीपक मित्तल. यानंतर तुमच्यासाठी homework, Mother Mary comes to me नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? कांचन चक्रवर्ती, मनोज के झा, अरुंधती रॉय की धनंजय यशवंत चंद्रचूड? तर या प्रश्नाचं उत्तर आपण रात्री दहा वाजता शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. हा जो प्रश्न आहे तो कालच्या व्हिडिओतील आहे. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तसेच आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून चालू घडामोडी अपडेट हवे असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्यावरून आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.